मालेगाव, आज दिनांक 11 फेब्रुवारी 2025, अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय मालेगाव येथे आदिवासी बांधवांचे दौलती शाळेजवळील गट नंबर 107 जमिनी संदर्भात धरणे आंदोलन माननीय शेखरदादा पगार व शशिकांत पवार यांच्या नेतृत्वात करण्यात आले. याप्रसंगी माननीय तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. काय आहे सदर प्रकरण, जाणून घेऊया शेखरदादा पगार यांच्याकडून.
मालेगाव शहरातील दौलती शाळेजवळ 107 जो गट नंबर आहे, या गटामध्ये जवळजवळ काही आदिवासी बांधव 40 ते 50 वर्षापासून तिथे राहत आहेत आणि त्यांच्या बापदादांची जमीन होती. एकत्रित ती जमीन असल्या कारणाने ते लोक तिथंच बसलेले होते. परंतु त्यांच्याच काही भाऊबंदांनी यांना वारस न दाखवता यांच्या वाट्याची सुद्धा जमीन परस्पर विकून दिली आणि ती जमीन ही इनामी आहे. मग ही जमीन कसं काय खरेदी झाली, यांनी कसं केलं आणि वारस कसे कमी झाले, म्हणजे याच्यात सगळे अधिकारी सुद्धा गोत्यात येऊ शकतात. म्हणजे तुम्ही इनामी जमीन समोरचा वारस न लावता तुम्ही जमिनी खरेदी कशा करून दिल्या? त्याच्यानंतर जे काही सुभाष चोरडे म्हणून आहेत, कोणते प्रशांत पाटील म्हणून आहेत, या लोकांनी अक्षरशः त्या लोकांच्या घरावर JCB, tractor, त्याच्यानंतर त्यांना घरात घुसून मारहाण केली. पोलिसांसमोर त्यांनी त्या घराची तोडफोड केली. म्हणजे हा मालेगाव आज बीड होतोय का? इतकी वाईट परिस्थिती आज मालेगाव शहरामध्ये आहे. म्हणजे नागरिकांना मारझोड केली जाते, त्यांचे घरं पाडले जातात, त्यांच्या जमिनीवर कब्जा घेण्यासाठी गुंड आणले जातात, परंतु पोलीस प्रशासन कुठलीही दखल घेत नाही आणि बघ्याची भूमिका घेत आहेत. काल तर आम्हाला आश्चर्य वाटलं. काल जेव्हा आम्ही पोलिसांना प्रश्न केला, त्यावेळी त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे की घरं पाडण्यात यावं आणि जमीन खाली करण्यात यावं. जेव्हा आम्ही पूर्ण तपास घेतला तर असा कुठलाही प्रकार नाही. सुप्रीम कोर्टाचा आदेश वगैरे काही नसताना यांनी तो आदेशही दाखवला नाही आणि हे घरं पाडले. त्याच्यानंतर हे लोकांना घेऊन तिथले जे काही शेतकरी आहेत आदिवासी, त्यांना दोन वेळेस पोलीस स्टेशनला उचलून घेऊन गेले आणि 4-4, 5-5 तास बसून ठेवले. म्हणजे त्यांना मारहाणी झाली, त्यांचे घरही तोडायचे आणि परत त्यांच्यावरच गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये ठेवायचं. आणि आम्ही तिथल्या ज्या काही गडकरी अधिकारी आहेत, महिला अधिकारी, त्यांना विचारलं की मॅडम, असा असा विषय. त्या मॅडमांनी डायरेक्ट धमकी दिली, कोणी या प्रकरणात हात घालायचा नाही, जो कोणी यांना साथ देईल, या पीडित लोकांना, अन्यायग्रस्त लोकांना, त्यांना सुद्धा आम्ही नोटिसा देऊ. म्हणजे पोलीस प्रशासनाची सुद्धा संशयास्पद भूमिका आहे. आज जर इथे एवढ्या मोठ्या संख्येने लोक इथं उपस्थित राहिले, आज हे लोक इथं आंदोलनाला बसले, त्याच प्रशांत पाटीलचे आणि सुभाष चोरड्याचे माणसं तिथं घर तोडतायत. म्हणजे पोलीस प्रशासन यांना मिळालेले का, हा सुद्धा आम्हाला आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना संशय येत आहे. म्हणजे मालेगाव तालुक्यात उद्या कोणाहीची ही जमीन कोणी विकून देईल आणि कोणी कब्जा करेल, हे चुकीचं आहे. जर कधी पोलीस प्रशासन आणि महसूल अधिकाऱ्यांनी वेळीच दखल नाही घेतली तर आम्ही DYSP आणि Additional SP साहेबांच्या कार्यालयात सामूहिक आत्मदहन करू. याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासन, इथल्या प्रशासनाची असेल.